shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सत्तावीस जानेवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेला आहेत वर्षातील पहिलाच सोमप्रदोष. जेव्हा pradosh व्रत सोमवारच्या दिवशी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यातील त्रयोदशीला pradosh व्रत हे केले जाते, परंतु यंदाचे pradosh व्रत हे सोमवारी येत असल्यामुळे त्याला sompradoshvrat असे म्हटले जाते. एका महिन्यामध्ये दोन pradosh व्रत येत असतात, पहिले कृष्ण पक्षामध्ये आणि दुसरे म्हणजे शुक्ल पक्षामध्ये. जेव्हा प्रदोष हे सोमवारच्या दिवशी येते तेव्हा त्याला विशेष महत्त्व दिले जाते, कारण हा दिवस भगवान महादेवांना समर्पित असतो आणि pradosh व्रत हे देखील माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. या दिवशी जर आपण मनोभावे महादेवाची पूजा केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होतात, मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते, त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील सर्व संकट हे दूर होतात, कारण महादेवाला देवांचे देव म्हटले जाते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील पहिलाच सोमप्रदोष, या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात घेऊन या या झाडाचे एक पान, शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, साक्षात महादेव प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी आज रविवारी सायंकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि उद्या सत्तावीस जानेवारीला रात्री आठ वाजून चौतीस मिनिटांनी समाप्त होणार आहेत. प्रदोष काळाच्या आधारित सत्तावीस जानेवारीला म्हणजेच उद्या sompradoshvrat हे केले जाणार आहे आणि या व्रताची पूजा करण्यासाठी तुम्हाला अडीच तासांपेक्षा जास्त वेळ मिळणार आहे.
सोमव्रताच्या संध्याकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते आठ वाजून चौतीस मिनिटं या काळामध्ये तुम्ही पूजा करू शकता. आता ज्यांना व्रत असणार आहे त्यांनी या वेळेमध्ये भगवान महादेव आणि माता पार्वती यांची पूजा करायची आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अत्यंत प्रभावी उपाय आहे. जो पण व्यक्ती उद्याच्या दिवशी हा एक उपाय करेल त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. कारण आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर तो आपल्या शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि ज्या पण व्यक्तीने हा उपाय केला आहे त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा ही पूर्ण झालेली आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, कष्ट प्रयत्न करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद होत असेल, तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी आणि ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी करू शकता. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय सकाळी साडेनऊच्या अगोदर आणि सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून ते साडेआठ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर या दोन वेळेला तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालेल. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी अनेक झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात, त्यामध्ये एक दैवी प्रकारची शक्ती असते आणि विशेष तिथीवरती आपण त्या झाडासंबंधित काही उपाय जर केले तर त्या दैवी शक्तीचा आपल्याला खूप जास्त फायदा होत असतो. अशाच झाडांमध्ये एक झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. तर पहा, बेलपत्र हे भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहेत. या झाडामध्ये साक्षात महादेव वास करतात. या बेलाच्या पानाशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही. आणि असं म्हटलं जातं की जो व्यक्ती नित्यनेमाने प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना बेलपत्र अर्पण करतो त्याची इच्छा ही पूर्ण होते. इतकं महत्त्व या बेलाच्या पानांना दिले जाते आणि म्हणून आपल्याला उद्या बेलाच्याच पानाचा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक बेलाचं पान लागणार आहे. तीन पानं असणारं असं एक बेलाचं पान जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. घेताना चांगलं घ्या, कुठेही किडलेलं किंवा खराब झालेलं किंवा फाटलेलं असं घेऊ नका, जेणेकरून त्याचं फळ देखील आपल्याला अखंड प्राप्त होईल. तर एक चांगलं बेलाचं पान घ्यायचं आहे. सर्वप्रथम हे बेलाचं पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे.
आता हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये केला तरीही चालेल आणि शक्य असेल तर तुम्ही घरी देखील हा उपाय करू शकता. आता मंदिरामध्ये तुम्ही हा उपाय करणार असेल तर तिथे दिवा हा प्रज्वलित असतो आणि जर तुम्ही घरी हा उपाय करणार असेल तर मग घरी तुम्हाला सर्वप्रथम देवघरासमोर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ते बेलपत्र जे आहे तर ते स्वच्छ धुवून काढायचं आहे. यानंतर ना ते बेलपत्र एका प्लेटमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर बेलाचे जे खालचे दोन पानं असतात तर त्या दोन पानांना तुम्हाला शहद, ज्याला आपण मध देखील म्हणतो, तर ते मध लावायचं आहे. आणि यानंतर जे सगळ्यात वरचं पान जे असतं तर त्याला तुम्हाला थोडंसं चंदन लावायचं आहे. जे पिवळं चंदन असतं तर ते तुम्हाला त्या पानावरती लावायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हा उपाय जर तुम्ही मंदिरामध्ये करणार असेल तर या पद्धतीने तुम्हाला पानावरती शहद लावायचं आहे, चंदन लावायचं आहे आणि यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी टाकायचं आहे. यानंतर ना हे जल आणि हे बेलपत्र घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. सर्वप्रथम हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. उत्तरेकडे तोंड करून जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर उत्तर दिशेलाच तुम्हाला उभं राहून हे जे बेलपत्र आहे तर हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. ज्या साईडने आपण मध म्हणजे शहद लावलं आहे तर ती बाजू तुम्हाला शिवलिंगावरती खालच्या बाजूला करायची आहे आणि अशा पद्धतीने हे एक बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती हे बेलपत्र अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेव आणि माता पार्वती यांचे स्मरण करायचे आहे आणि मनोमन तुमची इच्छा जी आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने हा एक उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. आता हा उपाय जर तुम्ही घरी करणार असेल तर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि यानंतर हे पान तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. परंतु हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात त्या आपल्या घरामध्ये नसतात आणि जेवढ्या सकारात्मक वातावरणामध्ये हा उपाय तुम्ही करता तेव्हा त्याचं फळ हे खूप पटकन आणि अधिक मिळत असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय जास्तीत जास्त मंदिरामध्येच करण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो उद्या आपल्याला सोमप्रदोषच्या दिवशी करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्याने शंभर टक्के याचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. आता तुम्ही बघा, हा उपाय उद्याच्या सोमवारी, त्याचबरोबर पुढे अकरा सोमवार हा उपाय जर कंटिन्यू केला तर तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.